परातीमध्ये मीठ, पाणी आणि गव्हाचं पीठ चाळून घेऊन आहे ना थोडं थोड्या पाण्याचा वापर करून जास्त घट्ट पण नाही आणि जास्त लूज पण नाही, मीडियममध्ये पीठ मळून घेतलं. तेल लावून पीठ एकदा चांगलं मळून रेस्ट करायला ठेवलं. पॅनमध्ये सफेद तीळ आहे ना चांगले चटचट उडूपर्यंत खमंग भाजून घेतले. काढून त्याच पॅनमध्ये शेंगदाणे खरपूस भाजून घेतले. तीळ शेंगदाणे ना थंड करून मिक्सरला बारीक करून घेतलं. आता बारीक केलेल्या मिश्रणामध्ये ना गूळ मिक्स केला आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेतलं. आता इथं तीळ, शेंगदाणे, गुळाचं मिश्रण तयार झालं. इथं गव्हाची कणिक पण चांगली भिजलेली आहे. गव्हाच्या पिठाची एक वाटी तयार करून त्याच्यामध्ये मिश्रण भरून आहे ना सुकं पीठ लावून पोळपाटावरती पोळी जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियममध्ये पोळी लाटून घेतली आणि तवा गरम झालेला आहे इकडं, त्याच्यावरती पोळी टाकून तूप लावून अलटीपलटी करून दोन्ही साईडनी खमंग अशी इथं गूळ, शेंगदाणा आणि तिळाची पोळी भाजून घेतली. तयार झाली मंडळी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली आपली गूळ शेंगदाणा तिळाची पोळी. एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.